Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी काही माहिती असणार आहे ती खास आषाढी एकादशी निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे आषाढी एकादशी. 6 जुलै 2025, वार येत आहे रविवार. या दिवशी आषाढी एकादशी आहे. यालाच देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं, कारण याच दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. या दिवसापासून भगवान विष्णू जे आहे ते निद्रावस्थेत जातात आणि जो काही संसाराचा कारभार आहे तो भगवान शंकरांकडे सोपवतात. आणि म्हणूनच आपण चातुर्मासामध्ये विविध प्रकारचे सण, व्रत, वैकल्ये साजरी करत असतो. त्यामध्ये श्रावणाचा महिना असतो, गणपती बाप्पांचं आगमन होत असतं. तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या चातुर्मासामध्ये केल्या जातात. आता चातुर्मासामध्ये फक्त आणि फक्त विवाह केला जात नाही, या व्यतिरिक्त ज्या काही धार्मिक विधी आहे त्या आवर्जून ह्या 4 महिन्यांमध्येच केल्या जातात. त्यासोबतच आपल्या घरची जी काही पूजाविधी आहे ती तर आपण असंही रोज करतो, पण ह्या चातुर्मासामध्ये जर आपण काही विशेष सेवा केल्या, काही पारायणं केली तर निश्चितच त्याचं द्विगुणित फळ असं आपल्याला प्राप्त होत असतं. त्यामुळे चातुर्मासाचे नियम काय आहे यासंबंधी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. अगदीच तंतोतंत नियम पाळणं जरी शक्य झालं नाही तरीही जे आपल्याला शक्य आहे ते जर आपण पाळण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्यावर भगवंताची कृपा व्हायला वेळ लागत नाही. तर असो, आता उद्या एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टींचं पालन करायचं आहे. काही अशा चुका आहे ज्या आपल्याकडून नकळत होत असतात, पण मग त्याचं जे काही उपवासाचं फळ आहे ते आपल्याला पूर्णपणे मिळत नाही. तर अशा कुठल्या चुका आहे किंवा उपवास सोडताना काय खावं, काय खाऊ नये किंवा उपवासाच्या दिवशी काय खाऊ नये, ह्या सगळ्या काही गोष्टींचा समावेश आजच्या या व्हिडिओमध्ये केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला सुरुवात करूया. बघा, आषाढीचं जे व्रत आहे ते आवर्जून ज्याला शक्य आहे त्याने नक्कीच करावं. अगदी लहान मुलांपासून देखील काही घरांमध्ये हे व्रत केलं जातं, तर वयोवृद्धांपर्यंत हे व्रत केलं तर निश्चितच त्यांना देखील त्याचा फायदा होत असतो. पण फक्त अपवाद असा आहे की काही महिला गरोदर असतात किंवा काहींचं लहान बाळ असतं किंवा काहींचे औषध पाणी चालू असतात आणि मग त्यांना हे व्रत करणं शक्य होत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये जर आपण उपवास नाही केला तर हरकत नाही, पण मग सेवा मात्र तुम्ही करू शकतात. पण ज्याला सहज शक्य आहे त्याने हे व्रत आवर्जून करावं, कारण प्रत्येक महिन्याला 2 एकादशी येत असतात, असं वर्षाच्या 24 एकादशा असतात. आणि जर आपल्याला वर्षाच्या 24 एकादशा करणं शक्य होत नसेल तर कमीत कमी आषाढी आणि कार्तिकी एकादशीचं व्रत आपण करायलाच हवं, कारण संपूर्ण एकादशीचं व्रत आपल्याला या एका व्रताने मिळत असतं. त्यामुळे उपवास करणं शक्य असेल तर आवर्जून करा. आता उपवासाला काय चालतं हा देखील एक प्रश्न आहे, कारण उपवास म्हटलं तर एकादशी दुप्पट खाशी असं बऱ्याच घरांमध्ये आपण पाहत असतो, पण हे अर्थातच चुकीचं आहे. मुळात उपवास करण्याचं वैज्ञानिक दृष्टिकोनातून देखील कारण आहे की आपल्या पोटाला आराम मिळावा आणि म्हणूनच हे व्रत केलं जातं. आपल्या ज्या काही हिंदू धर्मामध्ये गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आपल्याला शरीराला अनुसरून सांगितलेल्या आहेत. त्यामुळे महिन्यातून दोनदा जे एकादशीचं व्रत केलं जातं ते खास आपल्या पोटाला आराम मिळण्यासाठी असतं. आपली जी तब्येत आहे आपली जी शारीरिक स्थिती आहे ती चांगली राहण्यासाठी ते व्रत असतं. पण उलट या ठिकाणी काय होतं की उपवासाच्या दिवशी आपण खूप काही तेलकट वगैरे पदार्थ खातो आणि मग आपल्याला ते पचनासाठी योग्य ठरत नाही आणि मग आपल्याला त्याचा त्रास होतो आणि मग आपल्याला असं वाटतं की उपवासामुळे मला त्रास झाला. तर हे बघा, आपण जर काही नियमांचं पालन केलं तर उपवासाने आपल्याला कधीही त्रास होत नाही. पण ज्याला शक्यच नाही त्याने उपवास नाही केला तर हरकत नाही, पण सेवा मात्र तुम्ही करा. आता आषाढी एकादशीच्या दिवशी नाही उपवास केला तर हरकत नाही, पण खाण्यापिण्याचे देखील तुम्हाला काही नियम पाळायचे आहे. जसं की जर तुम्ही साधं जेवण घेणार असाल तरीही त्या जेवणामध्ये काही गोष्टींचा आपल्याला समावेश अजिबात करायचा नाही. त्यामध्ये कांदा लसूण आहे. उपवास करत नसाल तरीही तुम्ही जे काही जेवण बनवणार आहात त्यामध्ये कांदा लसणाचा वापर तुम्हाला अजिबात करायचा नाही. मांसाहार अर्थात 99% लोकांच्या घरामध्ये एकादशीच्या दिवशी केलाच जात नाही, पण क्वचित एखाद्या ठिकाणी जर चुकून असं होत असेल किंवा बाहेर जाऊन जर तुम्ही मांसाहार करत असाल तर हे चुकीचं आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी मांसाहार देखील करायचा नाही. त्यासोबतच कांद्यापात बघा, कांदा लसूण तर आपल्याला वर्ज्य सांगितलेलंच आहे, पण कांद्याची पातीची जी भाजी आहे ती बऱ्याच ठिकाणी खाल्ली जाते, तर ती देखील तुम्हाला खायची नाही. या व्यतिरिक्त मसुराची डाळ देखील घरामध्ये बनवायची नाही आणि आपला जो भात आहे तो देखील बनवायचा नाही. बघा, एकादशीच्या दिवशी भात हा नेहमी वर्ज्य सांगितलेला आहे, त्यामुळे जर तुम्ही उपवास नसेल करत तर तुम्ही जेवण करा, पण त्यामध्ये भाताचा समावेश करू नका, एवढी मात्र काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर या पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुमचं सुटलेलं आहे. त्यानंतर हा उपवास कधी सोडावा, तर बघा, हा जो उपवास आहे तो दुसऱ्याच दिवशी सोडला जातो. क्वचित काही ठिकाणी लंगडी एकादशी म्हणून पाळण्यात येते आणि मग रात्री त्या एकादशीचं व्रत सोडलं जातं, तर हे चुकीचं आहे. पण आता शेवटी तुमची ती प्रथा आहे, शक्यतो अशा गोष्टी दिसतच नाही, पण क्वचित एखाद दोन ठिकाणी तुम्हाला असं आढळून येईल, पण ते देखील चुकीचं आहे. एकादशीचं व्रत संपूर्ण दिवस केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडलं जातं, त्यामुळे एकादशीचं व्रत, आषाढी एकादशीचं व्रत तुम्हाला दुसऱ्याच दिवशी सोडायचं आहे. आता उपवास सोडताना देखील अशा काही चुका होतात ज्याने आपल्याला त्या एकादशीचं फळ प्राप्त होत नाही. तर अशा कुठल्या चुका आहे, तर उपवास सोडताना बऱ्याच ठिकाणी सकाळी नाश्ता वगैरे होतो, परत दुपारी जेवण वगैरे होतं आणि मग त्यावेळेस नैवेद्य दाखवला जातो, तर हे देखील चुकीचं आहे. जर तुम्हाला सकाळी जर उपवास सोडायचा आहे तर हरकत नाही, पण मग तुम्ही सकाळीच भाजी, चपाती, वरण, भात जे काही बनवत असाल ते तुम्ही बनवून घ्यायचं आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग लगेचच तो जो तुम्ही स्वयंपाक केलेला आहे त्यावर तुम्ही उपवास सोडायचा आहे. पोहे वगैरे किंवा मग चहा बिस्किट वगैरे खाऊन, ब्रेड वगैरे खाऊन जर तुम्ही उपवास सोडत असाल तर ते कुठेतरी चुकीचं आहे. देवाला नैवेद्य पाणी करायचा आणि लगेचच तो जो स्वयंपाक आहे नैवेद्याचा तोच आपण ग्रहण करायचा, याला संपूर्ण व्रताचं फळ मिळत असतं. त्यामुळे अशाच पद्धतीने तुम्ही उपवास सोडायचा आहे. त्यानंतर उपवास सोडताना देखील त्यामध्ये तुम्हाला शक्यतो कांदा लसणाचा वापर करायचा नाही, मसुराची डाळ वापरायची नाही, इतकी जरी तुम्ही काळजी घेतली तरीही चालणार आहे. तर उपवास कसा सोडावा हेही तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला कुठली कामं करायचे नाही तर आपल्याला सूर्योदयानंतर उठायचं नाही, म्हणजे सूर्योदय होण्यापूर्वी आपली अंघोळ वगैरे झालेली असावी. अशा पद्धतीने जर आपण सकाळी लवकर उठून भगवान विष्णूंची आराधना केली, सेवा केली, ब्रह्ममुहूर्तावर जर पूजा केली तर निश्चितच आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ मिळतं. कारण सकाळची जी वेळ आहे ती खूप पवित्र असते आणि ब्रह्ममुहूर्त म्हटलं तर सगळ्या देवांचा आवडता मुहूर्त असतो, म्हणून तुम्ही ही काळजी घ्यायचीच आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी तुळशीपत्र तोडायचे नाही. आता एकादशीच्या दिवशी तुळशीपत्रांना विशेष असं महत्त्व असलं तरीही एकादशीला तुळशीपत्र तोडले जात नाही, त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशी ते तोडून आणू शकता किंवा जर तुम्ही विकत आणणार असाल तर त्या ठिकाणाहून तुम्ही विकत ते घेऊन येऊ शकतात. पण तुमच्या दारातली जी तुळस आहे तिचे तुळशीपत्र किंवा इतर कुठेही उगवलेली तुळस असेल त्याचे तुळशीपत्र तुम्हाला तोडायचे नाही. त्यानंतर एकादशीच्या दिवशी तुळशीला जल देखील अर्पण केलं जात नाही, त्यामुळे तुळशीला जल देखील आपल्याला अर्पण करायचं नाही. हळद वगैरे देखील काही ठिकाणी अर्पण केली जाते, तर त्यामुळे एकादशीच्या दिवशी हळद देखील तुम्ही तुळशी मातेला अर्पण करू शकत नाही, ही विशेष काळजी घ्यायची. तुळशीला स्पर्श करायचा नाही, एवढी जरी आपण काळजी घेतली तरीही आपल्यासाठी ते खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आता तुळशी मातेची पूजा मात्र आपल्याला करायची आहे. जे काही हळदी कुंकू अर्पण करायचं आहे ते तुम्ही थोडंसं लांबून करू शकतात, दिवा वगैरे करू शकतात, दिवाबत्ती जे काही आहे ते तुम्ही करू शकतात, पण तुळशीला स्पर्श करता कामा नये, ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर एकादशीच्या दिवशी इतर झाडांची देखील पानं फुलं तोडली जात नाही, हा देखील नियम आपल्याला पाळायचा आहे. या व्यतिरिक्त एकादशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. शक्य झालं तर तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र जे आहे ते परिधान करण्याचा प्रयत्न करा. नाहीच पिवळा रंग घालणं शक्य झालं, क्वचित काहींकडे तो रंग म्हणजे वेळेवर अवेलेबल नसतो, मग ठीक आहे तुम्ही दुसरं घालू शकतात, पण काळा जो रंग आहे तो मात्र तुम्हाला घालायचा नाही. बरेच जण म्हणतात की आपला विठुराया काळा आहे, पण हे बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजाविधीमध्ये काळा रंग हा वर्जित सांगितलेला आहे. फक्त संक्रांत हा एक सण असा आहे की त्या दिवशी आपण मुद्दाम काळा रंग परिधान करत असतो. या व्यतिरिक्त दुसऱ्या पूजाविधीमध्ये कधीही काळा रंग वापरला जात नाही, त्यामुळे ही एक विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर भगवान विष्णूंची पूजा कुठल्या मुहूर्तावर करावी, तर अगदीच तुम्हाला मगाशीच सांगितलं, तर तुम्हाला शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान विष्णूंची तुम्ही पूजा करा. पूजेमध्ये भगवान विष्णू म्हणजेच आपले जे बाळकृष्ण आहे त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. 21 वेळेस, 11 वेळेस किंवा कमीत कमी एकदा जरी म्हटलं तरीही चालणार आहे. त्यासोबतच श्रीसुक्तम एकदा म्हणायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर भगवान विष्णूंना अभिषेक वगैरे झाल्यानंतर पुसून पुन्हा आपल्या जागी स्थापित करायचा आहे आणि त्या ठिकाणी तुळशी अर्पण करायचं आहे. 1000 किंवा जसं तुम्हाला शक्य होणार आहे तसं, किंवा कमीत कमी 11 किंवा एक जरी तुळशीपत्र अर्पण केलं तरीही चालणार आहे. पण अशा पद्धतीने भगवान विष्णूंची साधी सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. तर स्वामी भक्त हो, आषाढी एकादशी निमित्त आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या नाही हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. याविषयी तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.